कशाचीच पूर्वतयारी न करता लवकरात लवकर होणारे खमंग आणि कुरकुरीत वेगळ्या चवीचे भजी बनवणार आहोत. याला तुम्ही लहान सहान भुकेच्या वेळी किंवा चहासोबत खाण्यासाठी खमंग kurkurit nasta म्हणून सहज बनवू शकता. तर चला मग हे वेगळ्या चवीचे भजी बनवण्यासाठी आपल्याला हवे फुलगोबी. इथं मी हे साधारण अर्धा किलो कोबीला न कापता त्याचे असे तुरे घेतले आहेत. आता कोबी पाण्यात बुडेल इतपत गरम पाणी टाकू. गरम पाण्यामुळे काय होतं, एकतर हे आतपर्यंत स्वच्छ होईल आणि कोबी थोडीफार नरम होते, त्यामुळे याला पुढची तयारी करेपर्यंत झाकून इथंच सोडू. आणि दुसरीकडे एखाद्या पॅन किंवा कढईत साधारण अर्धा चमचा तेल टाकू आणि तेल गरम झालं की त्यात अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं टाकून तीन हिरवी मिरची टाकूया. मिरची मात्र तुम्ही तिखट कसं खाता त्या हिशोबाने घ्या. मग नंतर अर्धा इंच आल्याचे दोन तुकडे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकून यांना थोडा वेळ परतून घेऊ. आता यात साधारण वीस ते पंचवीस कढीपत्त्याचे पानं टाकू आणि गॅसची फ्लेम मंद ठेवून वीस ते तीस सेकंद परतूया. आणि हो, असेल तर याच्यासोबत तुम्ही आठ ते दहा पुदिन्याचे पानं टाकून परतून घेऊ शकता. आता याला गॅसवरचं काढून थोडं थंड होऊ द्यायचं आणि थंड झालं की त्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या. आणि नंतर देठासह थोडी कोथिंबीर टाकून अगदी थोडंसं म्हणजे की साधारण दोन ते तीन चमचे पाणी टाकू आणि वाटून एका पसरट भांड्यात काढून घेऊ. लक्षात असू द्या की हे वाटण जास्त पातळ नकोय. तर आता यात चवीपुरतं मीठ टाकू आणि सोबतच तीन चमचे बेसन घेऊ. मग नंतर भजी कुरकुरीत बनावे म्हणून तीन चमचे तांदळाचं पीठ पण घेऊया. आता पाण्याचा वापर न करता व्यवस्थित मिसळून मिश्रण बनवून घेऊ. तर हे मिश्रण आपल्याला थोडं घट्ट हवंय, त्यामुळे गरज असेल तरच एखादा चमचा पाणी वापरायचा आणि घट्टसर मिश्रण बनवून घ्यायचं, अगदी व्हिडिओत दिसते त्याप्रमाणे. आता याला इथंच सोडून पाण्यात ठेवलेली कोबीला पाण्यातलं काढून व्यवस्थित पाणी निथळून घ्यायचं. मग नंतर त्याला मिश्रणात टाकायचं आहे. तर आता आपण याला हाताने व्यवस्थित मिसळून घेऊ, जेणेकरून मिश्रण चांगल्या पद्धतीने कोबीच्या वर कोट होईल. त्यामुळे असं व्यवस्थित खालीवरी करत मिसळून घ्या. तुम्ही पाहू शकता की कोबीवर मिश्रण छान कोट झाले. आता आपण याला एक एक गरमागरम तेलात सोडून तळूया. तर सुरुवातीला तेल चांगलं गरम करून तेलात सोडायचं. तसं याला तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मीडियम टू लो फ्लेमवर साधारण दोन ते तीन मिनिटाचा वेळ लागतो. तसे ही भजी वरून क्रिस्पी आणि आतून नरम बनतात, त्यामुळे खायला मस्त खमंग लागतात. तर सोबत खाण्यासाठी मी यात तीन हिरव्या मिरच्या टाकून तळत आहे. तुम्हालाही आवडत असेल तर तळून घ्या. हे पहा, असं थोडंफार मेहंदीसारखा कलर आला की समजायचं भजी छान फ्राय झालेत. आता याला काढून घेऊ. तर हे खमंग आणि वेगळ्या चवीचे भजी तुम्ही एकदा बनवून तर पहा, याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. असे chatpatit bhaji आहेत. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन recipe सोबत.